शहरातील अनेक युवकांचा भाजपमध्ये प्रवेश. पांढरकवडा शहरातील पस्तीस ते चाळीस युवकांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे. हा प्रवेश कार्यक्रम विश्राम गृहावर पार पडला. प्रवेश घेणाऱ्या काही प्रमुख कार्यकर्त्यांना भाजपच्या विविध सेलचे पदाधिकारी म्हणून नियुक्ती पत्र देण्यात आले. भाजपचे शहर मंडल अध्यक्ष किशोर देशट्टीवार यांच्या नेतृत्वात राहुल श्रीबाते यांनी शहरातील विविध भागातील आपल्या पस्तीस ते चाळीस मित्रांसह भाजपमध्ये प्रवेश घेतला. माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, माननीय अण्णासाहेब पारवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामगृहावर प्रवेश सोहळ्याचा छोटेखानी कार्यक्रम पार पडला. यावेळी शहर मंडल अध्यक्ष किशोर देशट्टीवार, जिल्हा महामंत्री रितेश परचाके, वैद्यकीय आघाडी प्रदेश सहसंयोजक डॉक्टर विवेक अंगाईतकर, धीरज शर्मा, युवा उत्तर भारतीय जिल्हा अध्यक्ष आघाडीचे जिल्हाध्यक्ष नागोराव गेडाम, मोबिन पटेल, संदीप बाजोरिया, बंटी जुवारे आदी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.